राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पार्टीचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहलवान यांनी कुरेशी समाजाला दिले समर्थन. हस्तक्षेप करणाऱ्या संघटनांवर कारवाईची कुरेशी समाजाची मागणी. कुरेशी समाजाच्या मागण्या लवकरच शासन दरबारी मांडणार, अब्दुल रशीद पहलवान यांची ग्वाही. जालना शहरातील मंगल बाजार येथे कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहलवान यांनी भेट घेतली. यावेळी कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांनी त्यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी अब्दुल रशीद पहलवान यांनी कुरेशी समाजाच्या व्यापाऱ्यांना आपले समर्थन दिले असून लवकरच आपण शासन दरबारी कुरेशी समाजाच्या मागण्या मांडणार असल्याचे आश्वासन दिले. या बैठकीमध्ये व्यापाऱ्यांनी आपले म्हणणे मांडले की त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्रे आणि परवानग्या असूनही बजरंग दल सारख्या काही संघटना रस्त्यावर थांबून तपासणीच्या नावाखाली छळ करत आहेत. त्यामुळे कायद्याने व्यवसाय करणाऱ्यांच्या उपजीविकेवर गदा येत आहे. आम्ही कायदेशीर मार्गाने जनावरांची वाहतूक करतो, सर्व नियमांचे पालन करतो, तरीही अशा संघटनांचा हस्तक्षेप न थांबल्यास आमच्या व्यवसायावर गंडांतर येईल, असे जालन्यातील कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. शासनाने या बाबींकडे गांभीर्याने लक्ष देत अशा स्वयंघोषित संघटनांवर त्वरित कारवाई करावी, तसेच जनावरांच्या कायदेशीर वाहतुकीत कोणत्याही बाह्य हस्तक्षेपास प्रतिबंध घालावा, अशी मागणी आपण शासन दरबारी करणार असल्याचे सांगत अब्दुल रशीद पहलवान यांनी कुरेशी समाजांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. सध्या कुरेशी समाजाने जनावरे खरेदी विक्री आणि मांस विक्रीवर स्वतःहून बंदी घातली आहे. मात्र याचा फटका जिल्ह्यातील पशुपालक शेतकऱ्यांना सुद्धा बसत असून जनावरे विक्री न झाल्यामुळे त्यांचेही मोठे नुकसान होत आहे. काही दिवसांपासून जनावरे वाहतुकीदरम्यान वाढलेला तणाव, संघटनांचा हस्तक्षेप आणि कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांना मिळणाऱ्या धमक्या यामुळे कुरेशी समाजाने सुरक्षिततेच्या कारणास्तव हा निर्णय घेतला आहे. तथापि या बंदीचा फटका केवळ कुरेशी समाजाला नाही, तर जनावरांची विक्री करून आपली गुजराण करणाऱ्या पशुपालक शेतकऱ्यांनाही बसत आहे. जनावरांची विक्री न झाल्यामुळे त्यांचा सांभाळ करणे, खाद्यपाणी आणि औषधांचा खर्च वाढत आहे. परिणामी अनेक गरीब शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. आम्ही जनावरे विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतो, पण सध्या खरीददारच नाही, त्यामुळे आमचं फार मोठं नुकसान होत असल्याचं पशुपालक शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर माध्यमांशी संवाद साधत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहलवान यांनी शासनाकडे मागणी केली आहे की जनावरांच्या कायदेशीर खरेदी विक्री संरक्षण दिलं जावं, हस्तक्षेप करणाऱ्या संघटनांवर कारवाई केली जावी आणि व्यापाऱ्यांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात. यावेळी अल कुरेश संघटनेचे अध्यक्ष असलम कुरेशी, महमूद पहलवान कुरेशी, खालेद शेठ कुरेशी, मैन कुरेशी, जावेद कुरेशी, नासेर कुरेशी, मुज्जू कुरेशी, सज्जू कुरेशी, रईस कुरेशी, शमीम कुरेशी, समीर खालेद कुरेशी, बाबा कुरेशी, अर्शद असलम कुरेशी, अकबर शहनवाज कुरेशी, हनीफ बागवान, इरफान कुरेशी, अनवर कुरेशी इत्यादींसह कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
क्या समर्थन दिया?
आज जो तो व्यापारी जो हमारे जालना शहर के, जिनका मसला है जानवर लेना और बेचना, उस ताल्लुक से जो तो हमारा गवर्नमेंट से हमारी रिक्वेस्ट निवेदन है और पुलिस से भी कि जो व्यापारी माल लेके आता है और माल लेके जाता है तो उसमें किसी ने हस्तक्षेप करने से उसमें कोई इन्वॉल्व होना नहीं। अगर बजरंग दल के लोग बलजबरी अगर गाड़ी रोकते हैं और व्यापारी को अगर परेशान करते हैं, उन पर कायदे से कार्रवाई होना। रहा मसला ये कि भाई अगर कोई जानवर करता है, वो कर, कोई अगर गलत काम करता है तो जो भी कायदे में बैठता है आप सख्त से सख्त कार्रवाई करो, हम आपके पुलिस के साथ रहेंगे। हम तो हम नहीं चाहते कि यहाँ पर जो तो कोई किस्म का कोई भेदभाव होना या कोई जातिवाद होना, क्यों ये मसला सबके रोजी का है। सबसे ज्यादा मसला यहाँ ये मामले के अंदर किसान का है। सबसे ज्यादा नुकसान किसान का हो रहा, क्योंकि किसान को अगर जानवर बेचता है वो व्यापारी को, तो व्यापारी जानवर पैसे देके खरीदता और वो किसान जो तो पैसे से दवा खरीदता, दवा खाने का काम करता, शादी का काम करता, ये सबका मसला है। तो इसमें ये हमारी गवर्नमेंट से, हमारी जो गवर्नमेंट है, हम जो राष्ट्रवादी के जो तो मैं यहाँ जिला अध्यक्ष है वो नाते से मैं बोल रहा हूँ कि गवर्नमेंट ने खास करके इस चीज पे ध्यान देना चाहिए। ये मसला एक का नहीं है, पूरे महाराष्ट्र का मसला है ये। तो हमारी ये रिक्वेस्ट है कि भाई जहां अगर जानवर करता है तो वो हम पुलिस के साथ रहेंगे, हम पुलिस को पूरी मदद करेंगे, मगर जो व्यापारी जानवर लेके आता है उसको कोई रोकना नहीं। अगर कोई रोकता है उसको तो उस पर कायदे से कार्रवाई होना। मैं इतनी बात करके अपनी जगह लेता हूँ और जालने के जितने व्यापारी हमारे, उनको मेरा समर्थन है, जहां भी हमारी जरूरत पड़ेगी हम आपके लिए खड़े रहेंगे। मैं इतनी बात करके अपनी जगह लेता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज।